हरियाणातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. हरियाणातील पंचकुला या ठिकाणी एका कारमध्ये एकाच कुटुंबातील 7 जणांचे मृतदेह आढळून आले आहेत. या 7ही जणांनी विष घेऊन आत्महत्या केली अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेमुळे हरियाणासह देशभरात एकच खळबळ माजली आहे. कुटुंबातील 7ही जणांनी अशा प्रकारे एकाच वेळेस आत्महत्या का केली? पोलिसांनी घटनास्थळी भेट दिल्यावर नेमकी काय माहिती समोर आली आहे याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री उशिरा पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. पंचकुला येथील सेक्टर 27च्या घर क्रमांक 1204च्या बाहेर एक कार उभी होती. या कारमध्ये काही लोक बसले होते आणि ते तडफडत होते अशी माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत या सगळ्यांना रुग्णालयात दाखल केलं, पण 7ही जणांचा मृत्यू झाला. सगळ्यांची प्रकृती इतक्या मोठ्या प्रमाणावर बिघडली होती की कुणाचाही जीव वाचू शकला नाही. आता याबाबत पुढील तपास सुरू आहे अशी माहिती पोलीस उपायुक्त हिमाद्री कौशिक यांनी दिली आहे.
हाँ जी, तो हमें सूचना मिली कि 6 व्यक्ति यहाँ लाए गए हैं ओजस हॉस्पिटल में, और फिर जब यहाँ पहुँचे तो ये भी पता लगा कि एक की मृत्यु हो गई है और एक व्यक्ति जो सेक्टर 6 सिविल अस्पताल ले गए थे, जिनको उनकी भी मृत्यु हो गई है। तो इस मैटर में जो हमें प्रथम दृष्टया लग रहा है कि ये आत्महत्या का मैटर है ना, suicide का मैटर है प्राइमा फेसी, पर फिर भी सीमा क्राइम टीम मौके पे पहुंच चुकी है, इन्वेस्टिगेटिंग ऑफिसर्स मौके पे पहुंच चुके हैं। हम सारे साइंटिफिक एविडेंस कलेक्ट करेंगे और इस मैटर को प्रॉपरली एनालाइज करेंगे, बट प्राइमा फेसी हमें suicide का मैटर दिख रहा है।
जो 6 लोगों ने जहर खाया मैम, उसमें कौन कौन लोग हैं वो?
एक पूरे परिवार के लोग हैं।
पहचान हो पाई मैम इनकी?
हाँ जी, हमें पता है। अभी तो हम आइडेंटिटी डिस्क्लोज नहीं करना चाहेंगे, बट इनका पहचान हो गई है, पास हमें आईडी है। बार जैसे हमारी अभी फोरेंसिक टीम आई है, वो पूरा वहाँ पे एनालाइज करके गाड़ी के अंदर क्या है और क्या इसके रीजंस थे। बट हाँ, कुछ फैक्ट्स हमारे सामने जो एकदम प्राइमरीली आए हैं, उससे ये इंडिकेशन होता है कि suicide का मैटर।
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या कुटुंबाचा प्रमुख सदस्य हा देहरादून या ठिकाणी ट्रॅव्हल्सचा व्यवसाय करत होता. मात्र या व्यवसायात नुकसान झाल्यानं कुटुंबावर कर्जाचा बोझा वाढला. या वाढलेल्या कर्जातूनच या सगळ्यांनी सामूहिक आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरम्यान मृतदेहांचा शवविच्छेदन अहवाल समोर आल्यानंतर तसंच तपास पूर्ण झाल्यानंतर या प्रकरणाची पुढील माहिती माध्यमांना दिली जाईल असं पोलिसांनी म्हटलं आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी भेट दिल्यानंतर त्यांना एक suicide नोटही मिळाली होती. त्यामध्ये नेमकं काय लिहिलंय याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहे. या प्रकरणातील पुढील अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी loksattaच्या YouTube चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि पाहत रहा loksatta live.